नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन जॉबच्या रिक्रुटमेंटबद्दल बघणार आहोत. तर Nokari Baghaच्या नवीन एका माहितीच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता लोको पायलट भरती अशी निघालेली आहे. एक्झॅक्ट लोको पायलट म्हणजे रेल्वेमध्ये जे मेन रेल्वे चालवणारे जे डा ड्रायव्हर असतात, म्हणजे आपल्या गाडीला जसा ड्रायव्हर असतो तसं रेल्वेमध्ये त्या पोस्टला लोको पायलट म्हणतात. की पुढून आलेले जे त्यांचे मेसेजेस असतील, लोकेशन्स असतील, त्याची माहिती आपल्या म्हणजे सहाय्यक पायलटला देणं हे मेन लोको पायलटचं काम असते. तर जवळपास पाच हजार सहाशे शहाण्णव पदांसाठी भरती निघालेली आहे. त्यामध्ये त्यांचा बेसिक पगार हा एकोणीस हजार नऊशे असणार आहे ग्रेड टूच्या स्केलप्रमाणे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेली तारीख आहे वीस जानेवारी, म्हणजे सहा दिवसापाठीमागे हा अर्ज सुरू झालेले आहेत. आणि अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती आहे एकोणीस फेब्रुवारी. तर पूर्ण या पोस्टचं नाव आहे असिस्टंट लोको पायलट म्हणजे ए एल पी. तर यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे तर दहावी उत्तीर्ण आणि त्याच्यानंतर हे जे काही I T I या ट्रेड्समधला I T I झाला असेल तर त्यांना या नोकरीची संधी आहे. तर मित्रांनो, तुमचंही या दहावीच्या नंतर I T आयमध्ये जर तुम्ही I T I केला असाल तर तुम्ही या प पोस्टसाठी अर्ज करू शकताय. त्यासाठी वयाची अट आहे ती अठरा ते तीस वर्ष आहे आणि अनुसूचित जाती जमातींसाठी पाच वर्ष सूट आहे आणि ओबीसीसाठी तीन वर्ष सूट आहे. त्याचं नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे, म्हणजे जिथं जिथं रेल्वे आहे तिथं तिथं पूर्ण भारतामध्ये हा याचा जॉब असणार आहे. त्यासाठी जी जी फी आहे ती जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एससाठी पाचशे रुपये असणार आहे आणि S C, S T caste, transgender आणि ई बी सीमध्ये जे येतात म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न जवळपास पन्नास हजार वगैरे आहे आणि महिला कोणतेही असू देत त्यांना अडीचशे रुपये फी आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती अशी आर आर बी म्हणजे इंड रेल्वे फोर्सची जी वेबसाईट आहे तीच आहे. या वेबसाईटमध्ये तुम्हाला इथं रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये तुम्ही या पोस्टसाठी अर्ज करू शकताय. तर याच्यामध्ये हे तुम्हाला आर आर बी वेबसाईटवरती आपण डायरेक्ट आलो. मित्रांनो, हा इथं लोको पायलट जाहिरात आहे, त्याचा हा पूर्ण जी आर आहे. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही हा जी आर वाचू शकताय. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जे काही बेसिक माहिती आहे ती भरून तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. त्यानंतर कारण आता थोडा सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम आहे त्यामुळं हा म्हणजे बंद दाखवत आहे, पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काही टेक्निकल इश्यू फॉर्म भरताना जर काही प्रॉब्लेम आला तर इथं त्यांनी आर आर बीचा ईमेल I D दिलेला आहे आणि इथं वरती नम मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही दहा ते पाचपर्यंत त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती विचारू शकता. कारण फक्त याच्यासाठी सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती चार स्टेपमध्ये केली आहे. फर्स्ट स्टेजला C B T one, second टेस्ट टेस्टला C B T to आहे, त्यानंतर कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, त्याच्यासाठी हॉल तिकीट आपल्याला आर आर बीच्या वेबसाईटवरती उपलब्ध होतील. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मग मेडिकल टेस्ट आहेत. त्यानंतर लोको पायलट पदासाठी अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती मित्रांनो इथं दिलेली आहे. तुम्ही कसं काय भरायचं, त्यानंतर पेमेंट कसं करायचं आणि त्याच्यासाठी पेमेंटचे एक महत्त्वाची टीप अशी आहे की पहिला सगळा फॉर्म बरोबर भरल्यानंतर तुम्ही पेमेंट करा. कारण परवा मी एक कमेंट वाचली की फॉर्म थोडं फॉर्ममध्ये प्रॉब्लेम होता आणि त्यानंतर त्यांनी पैसे भरलेत, त्यानंतर एडिटचा हा ऑप्शन येत नाही. ही जी माहिती आहे ही तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा इथं या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही या वेबसाईटवरती क्लिक करून ही माहिती बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या दहावी आणि I T I झालेल्या मित्राला तुम्ही पाठवून ठेवा. त्याचा तो जर इंटरेस्टेड असेल तर तो त्याच्या शैक्षणिक पात्रतेवरती हा फॉर्म भरू शकतोय. चला मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.